सरकार अतिशय दुटप्पी भूमिका घेते आहे. विद्यार्थ्यांचा एवढा छळ करून सरकारला काय मिळतंय कुणास ठाऊक. पण जर 7 महिन्यापासून पीएसआयच्या परीक्षेचं ही मंडळी, ही एमपीएससीच्या परीक्षेसाठी हे मंडळी तुमच्याकडे आले, तुम्हाला डिमांड केली, तुमच्याकडे त्या ठिकाणी फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर आहे असं आम्हाला कळतं आहे, तर मग ह्या विद्यार्थ्यांचे हाल कशाला करताय तुम्ही? आम्हाला कळतंय विद्यार्थी जर पास झाले तर त्यांना पगार सुरू होतील. या सरकारकडे पैसे द्यायला नाही आहेत म्हणून विद्यार्थ्यांचे हाल हे करतायत आणि तिथं शेकडो करोडो लाखो अब्जो रुपये फुकट वाटतायत, पण जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांच्याकडे हे सरकार बघायला तयार नाहीये. ही दुटप्पी भूमिका सरकारची आहे आणि या सरकारच्या भूमिकेचा आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत आहे आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे जर ती फाईल आहे तर त्यांनी ताबडतोब वयोमर्यादा वाढवण्याची फाईल ताबडतोब त्यांनी सही करून हा GR काढला पाहिजे, अशी सगळ्या विद्यार्थ्यांची डिमांड आहे. नाहीतर खबरदार राखा तुम्ही, हे आंदोलन इथं संपणार नाही, हे होत राहील. न्यायासाठी हे आंदोलन आहे आणि न्याय मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी कोणीही गप्प बसणार नाही.